कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज आपण विचार करणार आहोत आणि अभ्यास करणार आहोत एक महत्वाच्या भावनेवरती आणि ती भावना आहे राग. राग आपल्याला काही कारणाने येतो आणि कसाही येतो, कधीही येतो. पण राग काही ठराविकच लोकांवरती येतो. तुम्ही पाहिलं असेल की आपल्यापेक्षा खूप श्रीमंत लोकांवरती आपल्याला जरी राग आला तरी आपण त्यांच्या समोर राग व्यक्त करत नाही. पण आपल्यापेक्षा खाली असलेले, कमकुवत असलेले जी लोक आहेत त्यांच्यावरती मात्र आपण काही कारण नसताना कधी कधी राग पण काढतो. तर हेच आहे रागाचं तत्व. राग हा क्षणभराचा असतो, पण त्याचे परिणाम आयुष्यभराचे ठरू शकतात. रागाच्या भरात आपण काही क्षणात जी कृती करतो ती कृती कधी कधी खूप मोठा आपल्याला आणि आपल्या परिवाराला पश्चाताप करण्यासारखा क्षण असतो. आता काय काय होतं की एक सत्य घटनेच्या प्रमाणे आपण चालूया. आम्ही जेलमध्ये एका कामानिमित्त गेलो होतो, तर आम्ही एक कैदी पाहिला. कैदी चांगल्या सुशिक्षित घरातला, गोरा पान, वेल एज्युकेटेड, इंजिनिअरिंग पर्यंत तर त्याचं शिक्षण झालेलं होतं. चांगला कमवत होता, चांगला पैसा पाणी सगळं काही व्यवस्थित घरदार होतं. पण एका रागाच्या क्षणामध्ये त्याने घरातल्या चाकूने एक खून केला. या खुनाला त्याच्या वडिलांना जबाबदार धरलं गेलं. त्यामुळं काही दिवस सुरुवातीला वकिलाला, याला त्याला सगळ्यांना खूप पैसे दिले गेले, पण ते जामीन झाले नाही. बघता बघता एक वर्ष उलटलं. कशी तरी बायको, घरातले जेलमध्ये आरोपीला त्या भेटायला येत होते इस्माला, पण त्यानंतर पण येणं जाणं कमी झालं. कधीतरी फोनवरती बोलणं होत होतं. घरात असले नसलेलं सोनं नाणं पैसा सगळं खर्च झालं. त्याची नोकरी, तो गेला नाही, जेलमध्ये असल्यामुळं गेली. घरामध्ये आर्थिक तंगी झाली, सुरू झाली. त्याच दरम्यान वडिलांना वेड लागलं. त्याच दरम्यान बायको काही चुकीची कामं करायला लागली. त्याच दरम्यान बहिणीचं लग्न जमत नव्हतं, म्हणून कसं तरी एक इकडचं तिकडचं पाहुणा शोधला गेला. तो पण बेवडा होता, तो रोज मारतो, झोडतो तिला. तर अशा सगळ्या घटना एका रागामुळं आणि रागामुळं केलेल्या एका कृतीमुळं घडतात. तर तुम्हाला जर राग आला तर सर्वप्रथम त्या रागाचं चिंतन करणं खूप गरजेचं आहे. त्या रागामुळं काय काय घडू शकतं याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्या रागामुळं माझा परिवार, मी कोणत्या कोणत्या गोष्टीतून सफर होऊ शकतो याचं आत्मचिंतन करणं खूप गरजेचं आहे. तर कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज आपण ह्या अत्यंत महत्वाच्या छोट्या पण ज्याच्यामुळं खूप मोठे परिणाम आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती होऊ शकतात अशा ह्या विषयावरती आज थोडक्यात चर्चा केलेली आहे.